वणीतील वाढई सरांच्या वैभव कोचिंग क्लासेसची यशस्वी परंपरा यंदाही कायम. एकोणीसशे शहाण्णवपासून वैभव कोचिंग क्लासेसची इंग्रजी वर्गाची शिकवणी सुरुवात झाली, तेव्हापासून आजपर्यंत अनेक विद्यार्थ्यांनी इंग्रजी विषयात भरघोस यश संपादन केलेले आहेत. यावर्षी तालुक्यातून प्रथम आलेली विद्यार्थिनी कुमारी आरती गोबाळे हिला इंग्रजीमध्ये सत्त्याण्णव गुण मिळाले. तसेच तालुक्यातून तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेली विद्यार्थिनी तेजस्विनी गव्हाणे हिला इंग्रजी विषयात चौऱ्याण्णव गुण मिळाले. तसेच इंग्रजी भाषेमध्ये नव्वद आणि ऐंशी गुणावरील विद्यार्थ्यांचा वैभव कोचिंग क्लासेसच्या वतीने सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्यात मुख्य अतिथी म्हणून श्री अशोक सिंह भदौरिया व कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी वैभव कोचिंग क्लासेसचे संचालक वाढई सर होते. आयोजित गुणवंत सत्कार सोहळ्यात विद्यार्थ्यांची भाषणे झाली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांकडून मार्गदर्शनपर भाषणे झाली.
आणि आज तो इंग्लंडला आपण आलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा घेणार आहोत.
या सोहळ्यात पालक व विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती देखील होती. कार्यक्रमाचे संचालन श्रीयुत घोंगाडे सर यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन ओंकार वाढई यांनी केले.
काही विद्यार्थ्यांनी फार चांगला झालेले आहे, त्याबद्दल आपण त्यांना टाळ्या वाजवून कौतुक करूया. सगळ्यांनी टाळ्या वाजवावं.
WANI News Express bureau report.
पण यावर्षी प्रथमच म्हणजे गुण कौतुक तर करतोच आहे दरवर्षी आपण, पण यावर्षी यंदा त्यांना विशेष काही ट्रॉफी देऊन त्यांचा सत्कार सुद्धा करून राहिलेला आहोत. पूर्वी जेव्हा वर्ग सुरू असायचे आमचे, तेव्हा त्यांना रिझल्ट लागल्यानंतर एक विशेष कार्यक्रम घ्यायचो मी, आणि त्यावेळेस प्रत्येक वर्गातल्या गुणवंत विद्यार्थ्यांचं गुणकौतुक करून त्यांना काहीतरी पुरस्कार देत होतो मी. परंतु मध्यंतरी मग शासनाने अ गट, ब गट, क गट अशी जी श्रेणी आणली, तेव्हापासनं खऱ्या अर्थाने गुण किती मिळाले हे कळत नव्हते, त्यामुळे तेव्हापासनं आपला कार्यक्रम तो स्थगित झाला. मग नंतर दहाव्या वर्गामध्ये किंवा इयत्ता बाराव्या वर्गामध्ये जे नाही का अबाव नाईन्टी राहायचे, अबाव एटी राहायचं, तर त्यांचं आपण गावामध्ये काय करायचं, एक गुणवंत विद्यार्थ्यांचा नाही का म्हणजे कौतुक किंवा त्यांना त्यांनी मिळवलेलं योगदान त्या प्रित्यर्थ गावकऱ्यांना कळावं याकरिता आपण बॅनर्स लावायचो चौका चौकामध्ये. यंदा थोडंसं आम्ही त्याला स्वरूप बदललं आणि यावेळेस आम्ही थोडंसं मोमेंट्स देऊन त्यांचा सत्कार करायचं असं ठरवलं. आणि ही कल्पना आपल्या ओंकार दादाची आहे. कोणाची आहे? ओंकार दादाची आहे. माझी कल्पना अजिबात नव्हती. माझं तेच स्वरूप असतं काय की विद्यार्थ्यांचं गुणकौतुक करायचं कसं, गावामध्ये बॅनर्स लावून. आणि ते आपल्याला फार भूषण वाटते, गावामध्ये आमचे फोटो लागले नाही का, बऱ्याच विद्यार्थ्यांना त्याचं काय वाटते, नवल पण वाटते आणि साहजिकच आहे. तर यावेळेस थोडंसं पुन्हा आम्ही वेगळं पण केलेलं आहे नाही का. म्हणजे तुमचं सुद्धा योगदान, तुम्ही जे देऊ केलेलं योगदान आहे त्याची पोचपावती इतर लोकांना सुद्धा कळावी, इतर विद्यार्थ्यांना सुद्धा तुमच्या गुणकौतुकातून किंवा तुम्ही केलेल्या कार्यातून त्यांना सुद्धा प्रोत्साहन मिळावं, याकरिता हा विशेष प्रकारचा कार्यक्रम घेण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. आता हा काही विशेष असा प्रकारचा कार्यक्रम नाही आहे, हा कुठे ना कुठे होत असतो आहे, पण आपण आपल्या विद्यार्थ्यांचं गुणकौतुक करणं हे त्या विद्या त्या शिक्षकाचं आणि त्या संस्थेचं काय असते, आद्य कर्तव्य पण असते. आणि त्यामुळे आज आपल्याकडे काही विद्यार्थी ज्यांनी नव्वदच्या वरती गुण मिळवलेले आहेत, काहींनी ऐंशीच्या वरती गुण मिळवलेले आहेत, अशांचं आपण इथं गुणकौतुक करतोय. म्हणजे बाकीचे सगळे गेलेत का? बाकीच्यांचे सुद्धा कौतुक आहेत, त्यांनी सुद्धा त्यांच्या प्रयत्नाने जे काही गुण मिळवलेले आहेत त्यामध्ये ते कसे आहेत, लाभदायी आहेत, त्यांचं योगदान तिथपर्यंत त्यांचं ठीक आहे. आता पुढील वाटचाल मी बऱ्याचदा सांगतोय की आपणच आपल्या जीवनाचा शिल्पकार असतो आहे.